शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ. नमस्कार मित्रांनो, मी नवनीत आणि स्वागत आहे तुमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये बोललो होतो की गाडीची थर्ड सर्व्हिस आहे तर आणि टायर पण चेंज करायचं आपल्याला. पण विषय असा झाला ना, त्या दिवशी मी पुण्यावरून आलो आणि गाडी ठेवली तशीच, आणि दुसऱ्या दिवशी मी गेलो गाडी करायला, वॉश करायला, आणि त्यानंतर वॉशनंतर गाडी चालूच नव्हती होत. गाडी झाली बंद पूर्णपणे, म्हणजे चालू होत नव्हती. त्यानंतर चालू झाली, रनिंगला दोन वेळा बंद पडली. आणि मला रिक्स नाही घेत, मग मित्राला बोलवून गाडी तशी घरी आणली आणि त्या इंजिनचं साईन पण द्यायला लागले आता. हो, तर आता चाललो आहे सर्व्हिस सेंटरला, बघूया काय सांगतात आणि थोडं सर्व्हिस पण करून घेऊ गाडीची, कारण का असं पण पाचशे का सहाशे किलोमीटर उरलेत, सारखं सारखं कोण जाईल तिकडे, तर करूनच घेऊ थोडं सर्व्हिस. फक्त गाडी बंद नको पडायला आता, चालू तर झाले. कसं काल पण मी एकदा गाडी चालू केली होती, काल संडे असल्यामुळे सर्व्हिस सेंटर बंद होते, त्याच्यामुळे आपल्याला आज जावंच लागेल आणि गाडीचं जे पण काम आहे ते करून घेऊया. तर नालासोपारा पोहोचलो आहे जस्ट. वेदर क्लिअर आहे आजचं, एवढं काय पाऊस वगैरे पण काय भरोसा नाही, पाऊस आत्ता पण पडू शकतो लगेच. ट्रॅफिक वाटतंय यार मला, रिक्षावाल्यांपासून जरा असं लांबच, लय डेंजर चालवतात गाड्या आहे. होप सो गाडीमध्ये इंजिनचं काय काम नाही निघालं पाहिजे, ना तर भाई जाम बेकार हालत होईल. गाडी चालू तर झालंय, तर इंजिनचा प्रॉब्लेम तर निघाला नाही पाहिजे. Let's see काय होतंय. आणि आज टायरचं कोटेशन पण काढूनच येऊ, निघालोच आहे बाहेर तर दोन्ही कामं सोबत होऊन जातील. जर बजेटमध्ये प्रॉपर बसत असतील तर मग आजच चेंज करू, नाही तर मग थोड्या दिवसांनी करायलाच लागतील. तो एक अजून एक ते वसईला एक सिग्नल आहे, तिथे खूप जाम लागतो, तिथे नाही लागला पाहिजे यार, तिथे लागला तिथे तर खूप बेकार लागतो, फसल्यासारखं होतं. बघेल मी ऑपोजिटनी काढेल गाडी, नाही तर सांगेल भाई माझ्या गाडीमध्ये आहे प्रॉब्लेम, जर बंद पडली तर इश्यू होईल. Wow, very nice.
मी गणपतीला जायच्या आधी करणार होतो सर्व्हिस, आता ऑप्शनच नाही आहे, करावीच लागणार आहे. मी बोललो आरामात दहा बारा तारखेला टायर आणि सर्व्हिस करून घेईल. बघतोय तो सीन झाला आहे आता असं की ऑप्शनच नाही, करावंच लागणार आहे. आणि काय मी इंजिन लाईटसोबत ही अशी ब्लिंक करते, सोबत गाडी तर नाही ठेवू शकत आणि चालवू पण नाही शकत, रिस्की आहे. अजून पण प्रॉब्लेम येऊ शकतात गाडीमध्ये. सो त्याच्या आधी रिपेअर करवलेलं चांगलं. आज मंडे आहे, कालच करणार होता पण काल संडे होता म्हणून सर्व्हिस सेंटर बंद असतं संडेला, त्याच्यामुळे मंडे एक दिवस वाट. मी तर त्या दिवशीच करणार होतो सॅटर्डेला. मी त्याला बोललो की मी गाडी घेऊन येतो, तो बोलला की माझ्याकडे गाड्या खूप आहेत आता सर्व्हिससाठी, आत्ता नको आणू, उद्या या परवा घेऊन ये. आणि इथून चढवायची गाडी आतमध्ये. ते आहे वसईचं के टी एमचं शो सर्व्हिस सेंटर. ओपन झालं आहे नाही झालं I don't know, I think so झालं आहे. दहा सव्वा दहाला होतच चालू ते. तर जाऊया, बघूया काय विषय आहे.
Fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on and on we'll go.
तर आम्ही आलो अपोलो टायर्समध्ये. टायर चेंजच करून घेऊया आता. सगळ्या टायरची ग्रीप ना ऑलमोस्ट गेले, ऑलमोस्ट म्हणजे खतमच आहेत. म्हणलो चेंज करूनच घेऊया.
On we'll go. Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the Wastelands through the highways, and on and on we'll go.
Tyre झाले चेंज आता दोन्ही पण. बिलिंग वगैरे करूया, बघूया, निघूया आम्ही आता. सो आता टायर वगैरे चेंज झालेत, तर निघतो अगेन वसईला. फ्रेंडची गाडी अजून बनते तिकडे, गाडी रेडी होऊन आले, टायर वगैरे चेंज. सो टाईम झाला आहे तीन बावीस. सकाळी नऊ वाजता निघालो होतो, काम करता करता तीन वाजलेत. कारण का ना गाड्या बनवायला ना खूप जास्त टाईम लागतो, रिपेअर, सर्व्हिस. आणि आज आपण काम गाडीचं काम केलेलं आहे, थर्ड सर्व्हिस झाली गाडीची. आणि जे लास्ट आपल्याला जे दोन दिवसाआधी प्रॉब्लेम आला होता की गाडी बंद होत होती, तर तो इश्यू पण सॉल्व केला आणि टायर पण टाकून घेतले नवीन. सो एवढं सगळं करता करता ना सकाळी नऊ वाजता आलो होतो, आता वाजलेत ऑलमोस्ट ऑलमोस्ट तीन साडेतीन झालेत आणि आता घरी चाललो आहे. हां, नवीन टायरचा इश्यू थोडासा जाणवते मला, कारण का ना गाडी एक साईडला पुल होते, म्हणजे थोडीशी वाकवली ना की ती जास्त जाते आहे. तर तुम्हाला बोललं आहे की हे अजून शंभर दीडशे किलोमीटर तर असं फेस करावं लागेल, त्यानंतर ते टायर सेट होतील, त्यानंतर मग ते लीनला वगैरे बरोबर जातील. पण त्यापर्यंत थोडंसं प्रिकॉशन करावंच लागतील, कारण का ह्याच्यामध्ये ॲक्सिडेंटचे चान्सेस जास्त आहेत. कारण का हे टायर ना आहेत चांगले, फक्त त्यांना सेट व्हायला थोडंसं टाईम जाईल. तर बघूया बघूया गणपतीला जायचं. मी आता राईट डायरेक्ट गाडी गणपती गणपतीलाच काढणार आहे, तेपर्यंत गाडी कुठे काढणार नाही. मोस्ट ऑफ लोकलला थोडे चालवून चालवून टायर होतील सेट. सर्व्हिसचा खर्च चांगलाच आला आहे, मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडला दाखवेन की काय खर्च आला आहे आणि टायरचे पण काय कॉस्ट निघाला. थर्ड सर्व्हिसमध्ये काय काय काम झालं तुम्हाला सांगतो. Oil filt oil oil filter आणि एअर फिल्टर, आणि माझ्या गाडीची क्लच वायर पण गेली होती, तर क्लच वायरसुद्धा टाकले. आणि स्पार्क प्लग गेला होता, जो तो इश्यू होता ना की गाडी बंद होत होती आणि दोन दोन तीन वेळा बंद पडली, तर तो स्पार्क प्लग उडाला होता. ती वॉशिंगवाल्याने थोडंसं जास्त पाणी मारलं ना प्रेशरनी, त्याच्यामुळे तो खराब झाला आणि त्याच्यामुळे ते प्रॉब्लेम येत होता, ते सुद्धा ठीक केलं आहे. आणि आता गाडी खूप स्मूथ चालते आहे, म्हणजे ऑइल वगैरे चेंज झालं आहे त्याच्यामुळे ते खूप फरक पडतो आहे. आणि क्लच तर एकदम स्मूथ झालं आहे. तर माझा क्लच ना खूप टाईट झाला होता, मला तो मी त्यांनी जेव्हा गाडी टेस्ट ड्राईव्ह केली ना माझी, तो तेव्हाच बोलला की क्लच वायर गेले आहे, कारण का क्लच खूप जास्त टाईट झाला आहे. सो क्लच वायर चेंज करावीच लागली. आणि त्याचं पूर्ण टोटल किती सर्व्हिसचं बिल आलं आहे फोर थाउजंड, म्हणजे टू थाउजंड समथिंग माझे ते क्लच वायर नाही क्लच वायर आणि स्पार्क प्लग ह्याचे फक्त एक्स्ट्रा लागले, बाकी तर सर्व्हिसमध्ये चार्जेस येतातच.
आणि टायरची कॉस्टिंग पडली आहे मला टेन थाउजंड फाय हंड्रेड. हाच मोठा खर्च झाला आहे, म्हणजे करायला करणं भागच होतं, कारण का आज ना तर उद्या ती गाडी, म्हणजे उद्या ना आज ना तर उद्या ते चेंज करायचेच होते टायर. लो रिस्क घेण्यापेक्षा आता आधीच चेंज करून घेऊया. कारण लास्ट राईडला मला फील होत होते की ते टायर ना ग्रीप सोडतात आहे. ती राईड मी हळूहळू कंप्लीट केली विदाऊट एनी ॲक्सिडेंट. आणि बोललो आता बाहेर निघायलाच आहे काम करायला, तर पूर्ण काम करूनच निघूया गाडीचं. आज करूनच घेतलं आहे. दहा बारा तारखेला करणार होतो मी ह्याचं काम, पण आत्ताच करून घेतलं आहे. सध्या ना सगळ्यांच्याच सगळ्यांच्याच गाड्यांना नजर लागते. एक मित्र त्याचा इंजिनचा प्रॉब्लेम निघाला आहे, माझी गाडीचं दोन दिवसाआधी ब्रेकडाऊन झालं होतं, आणि अजून एक मित्र आहे त्याचा तर गाडीचा ॲक्सिडेंटच झाला आहे. काय मित्रांच्या गाड्यांची वाट लागते, नजर खूप लागते यार, नजर is real. मला आता फील व्हायला लागलं आहे. टायर चांगले मिळाले आपल्याला, पाच वर्षाची वॉरंटी, पण टू अँड हाफ इयर्सची ना, म्हणजे अशी वॉरंटी आहे की कट वगैरे काय लागले, टायर खराब झाला तर त्याचे फिफ्टी पर्सेंट भेटणार आणि फिफ्टी पर्सेंट आपल्याला टाकायला लागणार, मग आपल्याला नवीन टायर येईल. आणि समजा मॅन्युफॅक्चरिंग काही डिफेक्ट असेल तर पूर्ण टायरच रिप्लेस होईल डायरेक्ट. सो ते एक चांगलं आहे, टाकून घेतलेले ते बरे आहेत. पोचलो पोचलो आपण आपल्या घरी. टायर खूप जास्त असं स्टीफ वाटतात आहे मला हे, एवढे कधी मला स्टीफ वाटले नाही. गाडी इकडेच लावूया आज, दोन्ही गाड्याच घरी आहेत. ठीक आहे, चांगलं वाटतं ते नवीन टायर, जास्त काय फरक नाही, फक्त ह्याला ना इकडे ग्रीप आहे आणि ह्याचे ग्रीप डीप आहेत थोडेसे. त्या आधीच्या टायर आधीच्या ग्री टायरच्या ग्रीप ना खूप कमी होते, खूप म्हणजे खूप कमी. सो चांगले आहेत हे वाले टायर टाकलेले आणि क्लच चांगलं झालं आहे. ठीक आहे, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.